नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक विषय सांगणार आहे जो प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी येतोच. कधी कधी जीवनात सगळं कोलमडल्यासारखं वाटतं. घरात तणाव, कामात अडथळे, पैशाची टंचाई, नाते तुटणं, मनात अशांती आणि आपण स्वतःलाच विसरून जातो. देवा, हे माझ्यासोबत असं का घडतंय आणि माझ्यासोबतच का घडतंय? पण मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणतात, अडचण आली की मागे वळू नका, त्याला सामोरं जा. आज मी तुम्हाला असे पाच संकेत सांगणार आहे, जेव्हा तुम्ही पूर्ण हरलेले असता तेव्हा स्वामी समर्थ स्वतः तुम्हाला देतात आणि सांगतात, मी आहे, धीर धर. पहिला संकेत आपला असा आहे, मनात अचानक शांतता निर्माण होणे. जेव्हा परिस्थिती खूप वाईट असते, घरात भांडणं, बाहेर समस्या, मेंदू पूर्ण तणावलेला असतो, पण अचानक काही संकेतासाठी मन शांत होतं. जणू कुणीतरी आतून म्हणतंय, काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. ही शांतता तुमची नाही, हा स्वामी समर्थांचा पहिला संकेत असतो. त्यांच्या त्याच क्षणी स्वामी तुमच्या मनात हात ठेवतात आणि नवा मार्ग सुरू करतात. दुसरा संकेत असा आहे, अडकलेली कामे हळू लागते. हळू लागते म्हणजे अडकलेले कामे पूर्ण व्हायला सुरुवात होते. कधी कधी काम मोहिना महिना महिनी अडत असतं, पण अचानक तेच काम गती घेऊ लागतं. लोक मदत करू लागतात, जे शक्य नव्हतं ते शक्य होऊ लागतं. हे योगायोग नसतो, ही तर खरी स्वामी समर्थांची चाल असते, जे तुमच्या मार्गावरील काटे स्वतः साफ करत असतात. तिसरा संकेत, चांगले लोक तुमच्या आयुष्यात येणे. जेव्हा आपण खालच्या टप्प्यावर असतो तेव्हा जीवनात काही लोक येतात. कोणी सल्ला देतात, कोणी मदत करतात, कोणी पाठिंबा देतात. हे लोक तसेच येत नाहीत, हे स्वामी पाठवतात. त्यांच्या माध्यमातून स्वामी आपल्याला आधार देत असतात आणि योग्य दिशेला नेतात. चौथा संकेत असा आहे, काही नाती तुटतात पण मन हलकं होतं. कधी कधी अचानक लोक दूर होऊ लागतात, जवळचे लोकच दुरावतात, मैत्री तुटते, नाती संपतात, भांडणं होतात, पण आश्चर्य म्हणजे मनात थोडं हलकं वाटतं. हे दाखवते की स्वामी त्या नात्यापासून तुम्हाला वाचवत आहेत. जे लोक तुमच्यासाठी वाईट आहेत त्यांच्यापासून स्वामी स्वतः तुम्हाला दूर करतात. हा संकेत खूप महत्त्वाचा आणि खूप शक्तिशाली आहे. पाचवा संकेत, स्वामींचे नाव, फोटो, भजन अचानक समोर येणे. कधी तुम्ही रस्त्यावर प्रवास करत असतात तर त्या गाडीवर स्वामींचा फोटो असतो. तर कधी तुम्ही कुठेही असाल, रस्त्यावर, मोबाईलवर, दुकानात, टीव्हीत अचानक स्वामी समर्थ नाव दिसते, भजन ऐकू येते, फोटो दृष्टीसमोर येतो.
आणि गाडीवर आपण प्रवास करीत असताना गाडीवर स्वामींचा फोटो असतो आणि तिथं नाव असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हेच तर स्वामी आपल्याला संकेत देतात आणि आपल्याला जाणून देतात की स्वामी आपल्यासोबत आहेत. पण लोक म्हणतात हा योगायोग नाही आहे, पण भक्तांना माहीत आहे का हा स्वामींचा थेट संदेश असतो. ते सांगत असतात, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. जेव्हा स्वामींची आठवण वारंवार येते, समजा तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली आहे असं तुम्ही समजा. शेवटचा आपला असा संदेश आहे की मित्रांनो, अडचणी येतात म्हणजे स्वामी आपल्याला सोडून जात नाहीत बरं का. अडचणी येतात म्हणजे स्वामी आपल्याला नवीन मार्गावर नेत असतात. कधी कधी तो मार्ग कठीण असतो, पण शेवट नेहमी सुंदरच होतो. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून काहीतरी झालं तरी हार मानू नका. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत, तुमचा मार्ग स्वच्छ करत आहेत, तुमचं नशीब बदलायला तयार आहे. फक्त थोडा धीर धरा, थोडा विश्वास आणि स्वामींचं नाव, हे स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ हे नाव सतत म्हणा. तुम्ही कामात असाल किंवा तुम्ही कुठे पण असाल, पण हे नाव म्हणत राहा, जप करत राहा स्वामी समर्थांचा. आणि तुम्ही कितीही संकटामधील असाल तर आपल्या घरात भिंतीला स्वामी समर्थांचा फोटो लावा आणि त्या फोटो को पाहिलं की भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा शब्द जर ऐकला तर आपलं मन पूर्ण हलकं होतं. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.